ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्री अनिलदादा पाटील यांना एक लाख सात हजार सातशे त्रेपन्न मतं मिळाली, तर अपक्ष उमेदवार शिरीष चौधरींना पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न मतं मिळाली. पोस्टलची मते धरून अनिलदादांचा तेहतीस हजार चारशे त्रेपन्न मतांनी दणदणीत विजय झाला. महाविकास आघाडीचे डॉक्टर अनिल शिंदे खूप मागे पडले. सुरुवातीपासून पहिल्या फेरीपासून अनिलदादा आघाडीवर राहिले. अनेक कंड्या पिकवून, अफवा पसरवून खोटे नाटे आरोप केल्यावरही मतदारांनी दादांवर विश्वास कायम ठेवला. सोबत खासदार स्मिताताई वाघ यांची जोड मिळाल्यानं विजय निश्चित झाला. अनिलदादासाठी सर्वांनी परिश्रम घेतले. प्रचाराची अखणी दमदार होती, त्यामुळं दादांच्या विकासाची यादी घरोघरी गेली. अमळनेर गुंडगिरीला जुमानत नाही, संस्कृतीला मानतो हे जनतेनं दाखवून दिलंय. अनिलदादा विजयी झाल्याचं घोषित होताच कार्यकर्त्यांनी शहरातून मोठी शोभायात्रा काढली. जागोजागी जेसीबी उभारून फुलांचा वर्षाव करण्यात आला. नागरिकांना अभिवादन करत दादांनी सत्कार केला.